मला उत्तर कोरेगाव काँग्रेस कार्यकर्ता माझी प्रामाणिकपणे इच्छा आणि जे आमच्या विभागाची अडचण जी, जी आहे उत्तर कोरेगावची उत्तर कोरेगाव तसे पाहता नॅचरली नैसर्गिकदृष्ट्या हा दुष्काळी भाग आहे आणि निसर्गावर पूर्णपणे अवलंबून असल्यामुळे त्या ठिकाणी असणारी वसनावलना जी स्कीमची पाईपलाईन जी आहे ती पाईपलाईन सध्या चालू स्थितीत आहे परंतु खाजगी पाणी पुरवठा असल्या व्यक्ती चालू आहे तर आम्हाला काँग्रेसच्या वतीनं अशी मागणी करायची आहे की आम्हाला तो उत्तर कोरेगावच्या शेतकऱ्यांना मोफत पाणी पुरवठा झाला पाहिजे आणि यासाठी उत्तर कोरेगावलाच प्रतिनिधित्व मिळालं तर हा प्रश्न सुटू शकतो ही माझी मनोमन आणि पूर्ण खात्री झालेली आहे आणि हे आमच्या विभागातल्या लोकांच्या पूर्ण भावना तयार आहे मी हरिभक्त परायण सुरेश विठ्ठल दुमा वारकरी संप्रदायामध्ये उत्तर कोरेगाव विभागात वारकरी संप्रदायाचं मी पंचवीस तीस वर्ष कार्यरत आहे आणि आंदोरी देवस्थानचा मी विश्वस्त आहे आमच्या इकडं जे सगळीकडच लाडकी बहीण योजना राबलेली आहे आणि त्याच आमच्या माता भगिनींना अर्थलाभ झालेला आहे त्याच्याबद्दल आम्ही स्वागत करतोय परंतु आमच्या या वारकरी संप्रदायामध्ये मानधन कलाकारांना पंधरा वीस वर्ष झाला आम्ही कागदपत्र गोळा करून थकून गेलो आहे आमची कागदपत्र तशीच आहेत प्रत्येक वेळी आम्हाला खर्च करावा लागतो पण मानधन काही अजून कोणाला मिळालेलं नाही तरी आम्हाला आता काही झालं तरी आमच्यासाठी आमच्या हे कार्य आमचं प्रलंबित पडलेलं आहे या कार्यरतासाठी आम्हाला आमच्या उत्तर कोरेगाव विभागामध्ये काँग्रेस पक्षाचा उमेदवार मिळाला तर आमचं कार्य होईल असे आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आणि त्यासाठी आम्हाला हा उमेदवार मिळावा अशी आम्ही अपेक्षा करतो नमस्कार बोला नमस्कार आज या ठिकाणी माननीय खलाटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या हॉटेलमध्ये आर्यमान हॉटेलमध्ये उत्तर भागातील आमचे काँग्रेस प्रेमी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत मला एकच सांगायचं आहे आमच्या देशाचे कैलासवाशी उपपंतप्रधान यशोधराव चव्हाण त्याच्यानंतर शरदचंद्रजी पवार त्यांच्या मागे सत्ता चालवणारे शरद चंद्रजी पवार तसेच आमच्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज बाबा तसेच नाना पटोले आणि आम्ही सर्व काँग्रेस प्रेमी या तालुक्यातील अध्यक्ष पलटण अध्यक्ष म्हणून बसून ही जुनी माणसं दिसतोय आम्ही सर्वजण काँग्रेस प्रेमी आहोत ज्या काँग्रेसनं या, या भारताला सत्ता मिळवून दिली स्वतंत्र मिळवून दिलं अशी ही काँग्रेस आजपर्यंत आम्ही सोडली नाही परंतु उत्तर भागातील विकास कामाच्या बाबतीमध्ये महाविकास आघाडीतून जरी विकास झालेले असले तरी सगळी कामं अर्धवट अर्धवट आहेत आमची एकच विनंती आहे एक आज या निमित्तानं आम्ही जे वर्कर साहेबांना तिकीट मागतोय आमच्या उत्तर भागातून ती महाविकास आघाडीनं या गोष्टीचा विचार करून ते नेहमी प्रत्येक इलेक्शनला शरदचंद्र पवार सांगतात माझं गाव नांदोळ आहे त्या नांदोळ गाव लक्षात ठेवून नुसतं गाव म्हणू नका तरी आमच्या काँग्रेसला त्यांनी तिकीट द्यावी अशी मी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र मी प्रतापसिंह आनंदराव पवार नांदवड तालुका कोरेगाव पंटल कोरेगाव मतदारसंघ ही सव्वीस गाव आहेत कोरेगावची ही या मतदारसंघाला जोडलेली आहे कैलासवाशी शंकरराव जाधका उसापटी नामदार यांनी यशवंतराव चव्हाणांचा वारसा घेऊन जी सामाजिक बांधिलकीतून कामं केली त्या कामाच्या तुलनेत आजच्या कामांचं जर पाहिलं तर रुटीनची कामं झाली पण गतिमानची कामं व्हायला पाहिजे होती ती लोकांची अपेक्षित कामं आहेत तशी कामं झाली येणं काही प्रलंबित प्रश्न आहेत त्यातला पहिला प्रश्न फलटण कोरेगाव मतदारसंघाला जोडणारा लोणंद जोना पाटली रस्ता देवस्थान उद्ध्वस्त करून पवन डोंगरावर रस्ते झाले परंतु फॉरेस्ट खात्याच्या अडचणी सांगितल्या जातात फॉरेस्ट खात्याच्या परवानगीशिवाय हे रस्ते होत नाहीत आणि गेली पंधरा वर्ष प्रतीक्षा करून लोकांना वीस किलोमीटर प्रदक्षिणा घालून लोणंदला यावं लागतं लोणंद महत्वाची आणि फलटण हा मतदारसंघाला माढा विधानसभेला लोकसभेला माढा म्हणतात लोकांना फिरून यावं हो लागते असे जे काही प्रलंबित प्रश्न पाण्याचा जर पाहिला तर आमच्या शिवेवरून डोंगरा दो खालून पाणी घेत आणि उत्तर विभागातल्या लोकांनी वरचं पाणी नुसतं कसं जाते की पाहायचं आणि खालच्या लोकांनी म्हणायचं वरच्या लोकांच्या तोंडाला पाणी सुटते खालचं पाणी भरून अशी त्याची लिकेज जाते बोललं जातं किंवा जे काही जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत त्या भागातल्या प्रतिनिधीशिवाय दिसणार सुटणार नाही म्हणून काही आमची जे लोकांची जिव्हाळ्याची प्रश्न आहेत ते शंकरराव जगतापांच्यानंतर प्रलंबित राहिले ते पुन्हा जर गतिमान व्हायचे असतील तर आमच्या उत्तर विभागामध्ये आम विधानसभेची उमेदवारी मिळावी आणि कशा पद्धतीने आमच्याकडचे इच्छुक जे आहेत वरपी त्यांना ती जर मिळाली व त्यांच्या माध्यमातून विकासाला गती मिळेल आणि सर्वसामान्य उपेक्षित घटकापर्यंत विकास पोचेल आणि लोकांना दिलासा मिळेल लोकांचे प्रश्न माहिती लागतील एवढेच आता सही बोलतो जय हिंद जय महाराज नमस्कार मी विजय कांबळे उत्तर कोरेगाव मतदारसंघ आज तरुणांचे प्रश्न पाण्याचा प्रश्न औद्योगिकरण या सर्व गोष्टी उत्तर कोरेगावमध्ये प्रलंबित राहिलेल्या आहेत तरी या सर्व गोष्टी होण्यासाठी आम्हाला काँग्रेस तर्फे उमेदवार मिळावा तसेच आज जे प्रश्न पंधरा वर्षापासून प्रलंबित राहिलेले आहेत ते पूर्णतः नेण्यासाठी आम्हाला काँग्रेसकडून उमेदवारी मिळावी ही महाव महाविकास आघाडीला विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र